जेवायला ठेव, जेवायला ठेव, जेवण ठेव, जेवण ठेव.
माय
चिकन खायला ये म्हणलं माय, बोट चाटून खातो माय.
कर्णाला.
जा ना, एक काम कर ना, असे टिकली विकली लावून येतं ना त्याच्या सारखी, जा ना. हा पाकऱ्याचा.
नेत नाही लवकर साडींच माहेर भरल्याने गावाने.
अरे काच लाव ना तू, काच लाव, काच लाव
अरे तेच ना 100 रुपये.
उरली का?
नाही.
तू पहिला खा, नंतर ब्लॉग मध्ये बोल. तू स्वतःच बोलशील, मला सांगायची पण गरज नाही की कसा हॉटेल. एक नंबर. चकली खाल्या काळजी नाही रे बाईची.
बाई काळजी आहे का काळजी? टेटी आहे टेटी. गाईस काळजी होण्याला बघा म्हणायो बघा लावून ये ना टिकली अशी त्याची सारखी टिकली लावून ये ना, माल घाल ना गल्यात.
तुला उद्या बघायला भेटेल ना आमचा ब्लॉग बघायला.
उद्या तुला ब्लॉग बघायला भेटेल ना. आणि पाय पण असे ठेवा, असे चांगल्या बोले. So welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे गाई. तर चला आता आम्ही चाललोय शूटला ना. आबाले वाटत चांगला जेवणच्या लागणार.
जेवण ना गाम फुटले.
गांबा कसा फुटले कडकडीत एकदम.
अरे मग दारू पाकी पिली ना.
दारू पिली ग भाजी व दारू पिली. हा बाजू दारू चालणं तर नव्हतं चाकण्याला. तर चला गाईस, आता आपली बॅग, आपली लालपरी आपली तिकडे आहे. इकडे मॅक भाई पण इथं चालले ट्रॅकिंगला. बॅग बॅग
मूड ऑफ, मी काहीच बोलत नाही आता.
कला
काही बोललो का मग विवाद होत.
दादाच्या मुलांना आता 12 वाजता निघायचा होता, वाजवलं बघ.
11 कुठे? 11 11.
मी काय बोलतो, माझा मी तयारी करून येत होतो बरं रे. याला माझ्या घरी मला तिकडे शोधायला याची काय कारण आहे सांग ना. माझी मी कामं करून आलो असतो ना.
11चा टायमिंग होता, 11चा.
तिकडे बघ ना, टी शर्ट बघ, जागत नवीन घेतली ना लगेच सरवली पण. जागत बोलतो मुस्कटली बोलतो. जे चालू झालं तोपर्यंत तिकडे चालू झाला, अर्धे अर्धे चालू झाला सगळी.
ए, अर्धे अर्धी चालवायला लागेल.
मग अर्धे अर्धे चालू. जिथं मला असं वाटेल ट्रॅफिक हवालदार असतील, लगेच दादाच्या मॅकच्या हाताने द्यायची, बरोबर का नाही? चला तर गाईच आम्ही पण डायरेक्ट फॉर्च्युनर म्हणतो. लसगरी
लक्झरी नसतं ते, लक्झरी असत.
लसगरी ग नाही माझी भाषा भाई, मी नाही आपला
एकदा बोल लक्झरी.
लक्झरी आपली आगरी भाषा सोरायची ना भाई, हे शुद्ध मराठी.
अरे हो, पण शब्दांनी तर ठेवायचं ना.
नाही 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 नाही, हे बघ, हे माझं कपडा अजून इकडेशी नाही ते या कोण लेस तंदुरी ग, तंदुरी आपल्याला.
आपण लोक घेतील ना सांभाळून, त्यांना माहित आहे ना. मागे टाकू ना, दे फेकून दे. तंदुरी आपल्याला भाकरी बिकरी ते ठेव, ते पायातले ते.
चला
अरे पायातले ते वरती ठेवतो बोललो पाय पुसायला.
पाय पुसायला. चार्जिंगचे पिन बिन कुठं?
पिन आहेत, चला.
आहेत ना, तर चला गाईज, मी पण पिन घेतले एक. तसं बोलला तर इकडे मॅक पण बसले.
मॅकचा काय प्रॉब्लेम आहे मॅक्स?
प्रॉब्लेम काय, तुम्ही टाइमपास केला मॅक्स नंतर.
लवकर उठत. किती वाजता उठलं नाही अरे मग तू तसं सांग, काम आटपणार माणूस तेव्हा उठणार नाही ना 9, 9:30
ऐक ना, मी माझी काम आटपून आहे ना माझं मी करणार होतो. अरे पण तिकडे आला ना
मग अरे मी पण आज 7ला उठले दादाचे मुला.
वाजता.
मी 6:45ला उठला.
तुझी तू काम आटपून आले.
अंग कितीला धवले त्या पण सांग.
समोर पार्टीवाल्याला बी टायमिंग दिले.
हँडब्रेक टाक खाली.
नाही, ते याचं सीट बेल्टचा आवाज येतो.
त्याचाच आहे का? असं आहे की सीट बेल्टचा आवाज आहे.
तो याला यायचंच नाही ना तिकडं.
गणपती अप्पा मोरया, छत्रपती शिवाजी महाराज की जय. बॅग काय बोलतो?
अरे तिकडे
चला शूटला जाता जाता ए काय आयला जोरा ना ते कॅडबरी दे म्हणा तुला र काही पैसे घ्यायला नको. चला रुईची कॅडबरी घेतली, कारण की रुईची का कॅडबरी घेतली त्याचा कारण पण सांगता. रुईच्या हाताच्या कावा जिंदगीन चॉकलेट सुटत नाही, त्याचे मुला मिनी ही कॅडबरी. ए दिनाबो, ए शंकर बाबू, इकडे गाणी बोले, इकडे ये लवकर, ये इकडे इकडे. चला काय चाललोय शूटला, रत्नागिरीला शूटला चाललोय. ते बघा कॉलगेट बरंच घेतलंय, इथे पावडर फॅरम लावली, हे साबण पण घेतले बघा. क्या बोलते हैं, गुड मॉर्निंग.
Good morning sir.
कितना हो गया?
अपना हो गया है 550.
550 हो गया.
हाँ.
आईला जागा 550 बिल दिला यो उजराला करला आणि माझा कामच. मैं क्या बोलता, इसमें से बॉडी स्प्रे कौन सा अच्छा है?
है ना सर, देखो ना बॉडी स्प्रे है क्या
हाँ, और हागिस भी देना मेरे को, <laughs> क्योंकि अभी कैसे 6 घंटे का ट्रैवलिंग है ना, इसकी वजह से हागिस लगेगा ही लगेगा.
कौन सा साइज लगेगा आपको?
हाँ मेरे को यल यल.
एल आपको डबल एक्सेल लगेगा.
डबल एक्सेल. अरे बाबा, अरे हा पाकऱ्याचा.
पागड्याचा नेत नाही लवकर साडींच माहेर भरल्यान गावाने, आज बाय वरात येईल दारात पागरा राहिला खाली गे, येड समजवला गावात.
बडावाला दे.
गाव दे पर्सन. चला 500 रुपये काय मग.
चालत
नाही, नाही, नाही. नेसन. नाही, नाही, नाही. चावी घेतली गावात, नेसल्या लुगड बाऱ्यांचे.
500 जे आता 500 जे.
वरात येईल दार. गाडी घेतली बाऱ्याशा, लगीन लागले देवाशा.
जे 500 जे 500 जे. ए दिना 500 जे 500 जे 500 जे.
मी बोलत नाही.
चला बिसलेरी आणि थंडा घेतलाय, अजून काही घ्यायचं असेल तर बघ.
पोऱ्या जाऊ नको रे आजूबाजू दिन्यानी ठेवल्या साबू. पोऱ्या जाऊ नको रे, पोऱ्या जाऊ नको रे, नखरे आणि तुझी गाठ खाले बकरे.
अरे मलाच का?
बरोबर बरोबर.
काय नाही.
अरे बाबा, यो मोर पिसारा फिरवायला आणला का?
काय नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे, भेटला.
बरोबर आहे. अजून एक, अजून एक कार्निवल, अजून एक, अजून एक.
साडीचे गो पटन.
धर धर धर
बाबा तुम्ही विचारात करून
धर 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 धर.
तुम्ही मोर ह्यो चांगला पिसारा फिरवायला आणला
करून गावात असं गावरले.
शेट, शेट बघ तिकडे.
मी काही नाही मामा जावलो करे नकडे आणि तुझी गाणगा.
ए दिना बस झाला, बस झाला, बस झाला.
काय नका तुझ्या मागे.
ए कात लाव ना, कात लाव, कात लाव.
अरे काच आरती पकडून ठेवले काच.
कात बोलते बा बरोबर ना काय नाही.
यो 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 नवरा आहे मी. अरे झाला माझा बाजार उरकले.
जे तर मागे घे ना तू, अरे सोडणार नाही.
टाटा माटा टाटा माटा
मागे काय?
खोलीन गाला, खोलीन गाला ग.
करून टाटा माटा.
दिना बाबोला गावठी पाजा, गावठी पाजा रे.
नाही बाबा,
ए, थांब, पायवले चल.
पायावशी टाकतील, पायावशी
नाही नाही नाही.
अरे दे 100 रुपये दे दादा.
टाकतील. हा. अरे बाबा, अरे ए.
अरे दे 100 रुपये.
आता बैलगाडी सदावली तुमच्या बापातला नाही आला चालली आता.
सजावाली.
अरे झाला आता
ए
100 रुपये दे.
वाटतं.
अरे कात लाव ना तू, कात लाव, कात लाव.
अरे देस ना 100 रुपये.
उरली का?
ए जायचं आम्हाला, जायचं दिना बा.
दे 100 रुपये दे. अरे 100 रुपये दे.
थांब, मी देतो, मी देतो थांब.
मेंढ्या मोरगा
ये तिकडनं, एक ये पैसे दे, पैसे दे. हा.
इकडून ये, इकडून ये, इकडून ये. अरे इकडून ये ना.
नाही पुढे जाऊ.
नाही दिला तुझी नाही.
चला तर आता आलोय आम्ही केक वर्ल्ड यांच्या ऑफिसमध्ये आले आम्ही आता स्टुडिओला आल्या आम्ही.
तो बोला मोर येतो, तो मोराने असं पिसारा फिरवला का पलाची बारी आली ना.
ऑफिस बोलू कारण की इकडे आमचे दादा आहेत आणि इकडे आमचे प्रोड्युसर. भाऊ, आपल्या चॅनेलचं नाव काय आहे?
किरण भाईदे.
हा, किरण भायदे.
किरण भाईदे.
ओके, तर चला आता सबस्क्राईब करून ठेवा किरण भायदेला, कारण की आमचा लवकरच एक सॉन्ग येणार आहे, जबरदस्त सॉन्ग आहे आणि मस्तपैकी. आणि आम्ही चाललोय आता रत्नागिरीला शूटला, कारण की लोकेशन पण जाम भारी आहे मस्तपैकी. तर चला आता घेतो आम्ही केडीला. हे मी उस्कोता काय त्यांना ब्लॉग नाही चालू करीत, पण उस्कोता उस्कोता थांब ना. चला तर आता आलोय आम्ही जेवायला. आणि ईशांत भाई, काय तू काय चिंबोरे अन्न त्या भरलेल्या
चिंबोरे आता काय आपण तिकडे चाललो, तिकडे खाऊ ना. आधी पापलेट कोलबी सगळा केलेला आपल्याला, तयार झालेला सगळा.
सोय चांगली होती.
पुरी नाही ना सोरीस?
नाही नाही नाही, आजच बोटला आलाय तिथे, आजच बोट आलेली आहे, सगळा घेऊन ठेवला आणि गेलाय तो.
हा मी काय म्हणता, रिटर्न घरा आणा पण काही भेटेल का नाही?
भेटेल ना बाय.
100%.
अरे दापोली रत्नागिरी आहे ती.
हा चला, पण आमचं शेठ भाजी खात ना.
नाही नाही, तुमचं तुम्ही एन्जॉय करा, माझं मी बघतो बाई.
मी काय म्हणता, मी काय म्हणता, ए ए चिंबोऱ्या, कोलबी आणि पापलेट आपल्याला
हा. हो हो, मग मग तू बरोबर
पापलेट बस
पिशवीन भरून ठेव, म्हणजे घरा इकडे खायला.
ट्राय करीन मी.
अरे इकडे घरा आणायला पामले ना वजन येता येता.
हा 100%. अजिबात नाही, चिंबोरी 5-6 दिवस असे पण जिवंत राहतात.
चला डन, भरलेल्या ग.
भरलेले.
चला काही भरलेली चिंबोरी खाऊ आपण आता. इकडे हॉटेलचे मालक आहेत आणि काही त्यांचा काहीतरी चालू आहे मीटिंग. मॅक कसा माहिती आहे का, जागत गोरी लावतो बोलतो भाऊजा.
तुला लावतो.
पेरू मसाला खायला टाइमच लागत नाही. चला गाई, आम्ही जेवताव.
कसं वाटतं?
बाई, आईस टकला ना आवरा चिल लागतं, चिल, लय चिल लागतं.
थंड तू वाटतं गरम आहे.
या इथे चाकणा बाई, थंडाच्या चाकणा बा मॅकनी.
शेजवान द्या ना, शेजवान द्या.
बाई, तुला सॅमी या हॉटेल बद्दल माहिती आहे का?
नाही.
तू पहिला खा, नंतर ब्लॉग मध्ये बोल. तू स्वतःच बोलशील, मला सांगायची पण गरज नाही की कसं हॉटेल. एक नंबर. चकली खाल्या.
चकली जावरी भारी आहे, जेवायला बी राज भारी आहे.
मग इकडे बाई याचा उपास वाटत, गरिबांचा काजू.
या के. अरे एक लबी ना तर नुसतीच चुमरी, नुसतीच चुमरी.
ठीक आहे ना.
हा का दादा, नुसतीच चुमरी अलेबन नाही तर.
हा, तुमचं बाबा, आमचं वेगळं काय आहे?
भाई क्या लाया है?
चिकन करनाला लाया.
करनाला. फिर अभी हम लोग जा रहे हैं अर्नाला दाल पीर.
कर्णाला बाजू में.
हे चिकन करणाला आणि तिकडे पण आहे कर्णाला.
कर्णाला या अभयारण्य अभयारण्य अभयारण्य.
कर्नाला तो बघा, हे बघा किल्ला आहे, किल्ला आहे भाई. मस्त टाक ग्रेव्ही बिवी टाक भाई.
काळजी नाही रे बाईची.
भाई काळजी आहे का काळजी? टेटी आहे टेटी. ये आणि टकला ना पलाला भाई. पेरू मसालावाला माणूस आमच्या जवळ.
हा.
काय रे, काय खातो?
ये चिकन आपला खायला माय कर्णाला कर्णाला कर्णाला.
ए चिकन खायला ये म्हणलं माय, बोट चाटून खातो माय.
हा हा हा, चिकन करणाला. आणि उमेश बघा.
बरं उमेश ना आवरा त्याला माहित
वा, दादा पण व्हेज आहे, मी पण व्हेज आहे.
आपण पण वेजिटेरियन.
हा व्हेज.
तुमचा कसला उपवास?
शनिवार. चला.
गाई चला, आपला चिकन आलेला इथे शिन. याला मी फुकटचा त्रास द्यायला लागले काळजीसाठी. त्याला बघ सर्व चमचा मरत मिला क्या? हाँ, अरे किधर उधर गया रे बाबा? अरे अभी मैंने इधर देखा था.
ठीक है, रहेगा तुम्हारे को.
हाँ चलेगा दे. हे बघ कसं मागवलं नुसता बाईने आणल्या ना रोट्या. हे रोटी आ गई लेकिन मेरा कलीजा नहीं आ गया.
त्रास दिला तर त्याला कलेजी घरात आणलं ना, घरात आणलं.
<laughs> गाईस काळजी होण्याला बघा म्हणायो. बघा राज जीव रे माझ्यावर तुझा, <laughs> म्हणून काळजी आणली बघ त्यांनी, काळजी आणली.
म्हणून काळजी आणलं ना.
दादा किती घंटे पोहोचला अजून?
अजून 1.5 तास आहे.
1.5 तास.
10:30 नक्की.
कंटाळलो कंटाळलो.
तो तिकडे घोरत गाडी.
एक गोररते चहा पिवायला नाही, आता चहाचा सुरका मारला.
चहा पाहिजेच ना, चहा घेतलाच नाही पाहिजे झालं.
मग चेहरा ऑइली झाला. त्या गोऱ्या मॅडमला सांगू का क्रीम मागवायला?
काय नाही, पॉलिश करून घेऊ पहिला. ग्राइंडर मध्ये मारतो. हा.
गोरा होशील.
कोणाला पाहिजे असेल तर या बोलू, दुकान दाखव.
हे बघा दुकान बघा बाय, कोणाला पाहिजे असेल तर या फटाफट.
कोणाला पाहिजे असेल तर या. लाडू जा म्हण,
लाडूच दिसतात रे दुकानात जास्त, तिकडे कांद्यांचे कोणी बी नाही.
तुला लाडूच आहे.
चला मी माझ्या तोंडावर कॅमेरा नंतर मारेन. आता त्यालकट झाला असेल ना तोंड माझा. चांगल्या बोले कू. <laughs> ए चांगल्या बोले. तो तसाच दिसतो. थांब जरा अक्षा, तो पाय बी तसंच ठेवत.
तसा दिसतो.
तेव्हा पाय बी तसंच ठेवतो.
चांगल्यावर.
थांब आता. चांगल्या बोले कू. ए, चांगल्या, हा चांगल्या. तू भाऊ आहे वाटते दादा रे. सेम तसाच दिसतो तू पण. ए सेम तसाच दिसतो त्याच्याच सारखा तू. जा ना, एक काम कर ना, असे टिकली विकली लावून येतं ना त्याच्यासारखी, जा ना.
किती घाट किती लांब आहे तुला आता?
चांगल्या बोले, त्याला सगळा माहिती आहे बघ.
हा मित्रा,
चांगल्या बोले तर कुठे आला रे?
बकरी बोले, पोपट बोले, कोंबडा बोले.
बॅ. आता बकरी बोले बॅले लावून ये ना टिकली अशी त्याची सारखी टिकली लावून ये ना, माल घाल ना गाल्यात.
तुला उद्या बघायला भेटेल ना आमचा ब्लॉग बघायला
उद्या तुला ब्लॉग बघायला भेटेल ना. आणि पाय पण असेच ठेव, असे चांगल्या बोले. दिलं चल, दिलं चल. ते काय, कसं काम म्हणायचं असतं तो बिन सेम तसंच दिसतंय.
बस बोल तुला. हा हे खरं त्याच्यासारखा दिसतो चिकल्या असं तसं तू तरी कर बोल.
सो फायनली पोहोचलो आम्ही आता रत्नागिरीमध्ये. रत्नागिरीमध्ये पोहोचल्या पोहोचल्या इकडे गाईस तर लाईटच नाहीये, जनरेटर लावले, जनरेटरवरच काम चालू आहे.
एवढा कुठला आहे?
आता काय करणार आम्ही इकडे सीन? भाऊ काय बोल, हा जनरेटर तू लोळू नको, मी आलोय बोलतोय.
मी मेलोय, मी मेलोय. एवढा कुठला आहे?
हा गाईस, प्रोड्युसर लाईट हा ना, तर पैसे देऊन प्रोड्युसर यो बा ये
ते नाही.
जेवायला ठेव, जेवायला ठेव, जेवण ठेव, जेवण ठेव, जेवण ठेव.
देवाला काय औसा बी नाही, औसा बी नाही,
आऊस पण नाही, जेवण ठेव. एक बी काही नाही, नाही नाही रमेश नाही ना सुरेश नाही.
काय नाही औसा बी नाही. खरं
ये त्यांनी मटण चालवला, आपल्याला भाजी दिली. ये ते सकाळी एनर्जी, एनर्जी बाई, एनर्जी सकाळी पाहिजे. पेट्रोल व, पेट्रोल व
चेंज केला.
सीएनजी. अरे सीएनजीला ताकद नाही म्हणून वाटतं सीएनजी कमी झाली ना. हा सीएनजी सीएनजी वर गाडी पळली नाही. परत ती पेट्रोल वर, परत ती पेट्रोल वर, पेट्रोल वर दादा, पेट्रोल, पेट्रोल वर आणली आपण गाडी रत्नागिरीला.
पेट्रोलच पडलं. हो ना,
दादा पेट्रोल टाकले बघ, लवकर लवकर एकदा दादा कमॉन.
लवकर एकदा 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 दादा.
वाट पाहतो तुझी एका क्षणीची, कारण की गाडी पेट्रोल आणले. येऊ दे लवकर, लवकर येऊ दे.
कडे आमचा.
तू इयरफोन घाल, तू झोपशील नाही.
बेकार बोलतोय.
दादा, सुकी मच्छी खातो नाही?
दादा. दादाने बंद केला.
दादाने बंद केला. दादा नको ना, तुझ्या अलारामची मुलं आम्हाला झोप नाहीये. दादा घेरटाक, दादा घेरटाक, दादा इरिटिकाचा घेरटाक. बघ गाडी घाटानं आपली, घाट चराच आपल्याला काही ना झाली वाटतं हाऊस पुरी.
हो.